डी आर डी असेल, त्याचबरोबर बँक ऑफ इंडिया आहे, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना असेल, पी एम के वायच्या काही योजना आहेत किंवा अनेक सामाजिक संस्थांच्या त्या वेगवेगळ्या विषयांच्या बॅचेस घेतात. म्हणजे पार्लर पार्लर असेल, टेलरिंग असेल, हँड एम्ब्रॉयडरी असेल, कॅ चॉकलेट मेकिंग आहे, फूड प्रोसेसिंग आहे, पार्लर आहे, नेल आर्ट आहे, अशा अनेक विषयांमध्ये तज्ज्ञ असणाऱ्या टीचर आहेत. त्यांना आम्ही मुद्दामून तुमच्या बॅचसाठी सिलेक्ट केलं आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला आहे. परीक्षेच्या दिवशी बहुतेक त्या नाही आहेत, परीक्षेला दुसरे टीचर असतील, पण बाकी पाच दिवस त्या फुल डे आपल्याला लागेल ते तुम्हाला जे हवं आहे त्या पद्धतीचं गायडन्स करणार आहेत. आणि गायडन्स म्हणजे काय, फक्त पार्लरचं गायडन्स नसणार आपल्याकडे. त्यांना एक टाइम टेबल आपण ठरवून दिलेलं आहे. साधारण टाइम टेबल कसं आहे की आज आज उद्घाटन आहे, त्याचबरोबर आज डिजिटल फायनान्शियल लिटरसी म्हणजे आर्थिक साक्षरता म्हणजे काय त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. पण हे व्हिडिओ बघितल्यानंतर यांना काय शिकायला मिळालं प्रत्येक व्हिडिओकडून, तर समोर येऊन प्रत्येकाने दोन मिनिटं बोलायचं आहे. त्याचबरोबर हा डेक या बाजूला ठेवा, मॅडम तुम्ही इथे बसा आणि प्रत्येकजण माईकवरती बोलताना एक एक फोटो काढून घ्या. म्हणजे तुम्ही इथे दिसल्या पाहिजे, तो भाषण करताना दिसला पाहिजे आणि मागे बोर्ड आला पाहिजे. उद्देश हा की हे डेकवरती बोलतायत असा स्टेटस हे ठेवतील आणि मग यांच्या गावातल्या लोकांना कळेल की हो, भारत सरकारच्या एका योजनेमध्ये मग फेसबुक आहे, ट्विटर आहे, यूट्यूब आहे, सगळ्याकडे हे टाकतील. आणि हे खोटं आहे का? खरं आहे ना. तुम्ही तुमची नोंद आहे, तुमचा थंब लागतोय, सगळ्या गोष्टी आहेत. तर काही गोष्टींचा प्रचार प्रसार करावा लागतो आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो लोकांनी बघितला की लोकांना वाटेल आपण पण जायला पाहिजे, आपण पण शिकायला पाहिजे, आहे की नाही? तर खूप चांगल्या मनाने मनसोक्तपणे तुम्ही बऱ्याच गोष्टी विचारा. ती किती पाच दिवस ती ट्रेनिंग आहे आजपासून आणि सहाव्या दिवशी तुमची परीक्षा आहे. यायचं सगळ्यांना लवकरच आहे, फक्त तीन चार पाच पर्यंत तुम्ही फ्री व्हा सहाव्या दिवशी. ठीक आहे. काही तुमचे डाऊट आहेत, शंका आहेत, प्रश्न आहेत तर विचारा.